नेहमीच तुम्ही असं होता, ह्यात वेगळेपण द्यायचा काय प्रयत्न केला?
यात म्हणजे चित्रपटाचं नावच कॅची आहे, अरे सोडाबाई बाटली. त्यामुळे ते चित्रपटाचं नाव बघूनच लोक येतील आणि नंतर आम्हाला बघतील की आम्ही जी काय धमाल केली आहे त्यात. आणि अर्थातच सोडाबाई बाटली असल्यामुळे काहीतरी तसंच विषय असेल. तो खरंच एक दारूचाच विषय आहे, पण तो प्रबोधनात्मक आहे. म्हणजे दारू ही किती वाईट आहे आणि ते नंतर काय कसं सोडवली जाते त्यातलं एक सुंदर असे कॉमेडी अंगाने मांडली आहे कथा. आमचे कयूम काजी डायरेक्टर आहेत आणि दिग्दर्शक आमचे तेच, आणि संगीत त्यांनी सगळं कोरिओग्राफ, गीतेसुद्धा त्यांनीच लिहिली आहेत. म्हणजे सबकुछ कयूम काजी असं म्हणता येईल. आणि आमचे निर्माते जे आम्हाला लाभले या चित्रपटासाठी ते मेन आहेत या, कारण त्यांची कथा म्हणजे एक त्यांचा विषय होता हा की असा विषय यायला हवा चित्रपटाद्वारे, तो नक्कीच मांडला गेला आहे कयूम काजी यांच्याद्वारे आणि खूप चांगला झाला आहे, लोकांना खूप आवडेल. म्हणजे मला तरी असं वाटतं ग्रामीण भागातलं चित्रीकरण असावं आणि खूप टवाळी, म्हणजे असे रिसाल कॅरेक्टर हवीत ना की जे लोकांना बघताना धमाल येईल की इथे काय काय नवीन नवीन घडतं आहे. म्हणजे चित्रपटात सतत घडत असणं हे जेवढं महत्त्वाचं आहे ना, आणि तसे चित्रपट येणं गरजेचं आहे आणि ते येतीलच. काही गरज नाही की एक नोन फेस असे पाहिजे. आता पूर्वी जी होते की असेच असे फेमस चेहरे आणि मग त्यांना बघायला जायचे, पण हल्ली ते सगळं खोडून टाकले. हल्ली TPमधल्या कलाकार बघताय तुम्ही, नंतर फॅन्ड्री बघितल्या, नंतर हे राहतच नाही. त्यामुळे खूप अशा चेहऱ्यांना डिमांड आहे की जे काम करणारे आहेत. भले आमच्यासारखे चेहरा नसेल पण काम करतो आम्ही, पण तशा लोकांना खूप आता मार्ग खुले झालेत आणि त्यांनी अपेक्षेने बघायला काहीच हरकत नाही. नाही, हे मला म्हणजे खूपच मोठे तुम्ही नाव देताय, तसं काही नाही, ते खूप माइलस्टोन आहे, त्यांच्याकडे बघून शिकलो आम्ही. आणि आत्ता आम्ही जे करतोय ते आमच्या पद्धतीने काय काय नवीन करण्याचा प्रयत्न करतो आणि ते लोक ॲक्सेप्ट करतायत, हेच आमचं भाग्य आहे. आणि असंच प्रेम असू द्या लोकांचं आमच्यावर, आम्ही असेच हसवत राहू आणि आमचं एक वेगळं थोडं छोटंसं नाव करू. नाही बरोबर, हे दुःख आहे ॲक्च्युली की कोल्हापुरात चित्रनगरी आणि ती जी पूर्वी एक म्हणजे मोठं साम्राज्य होतं ते आज बघायला मिळत नाही आहे, त्याची दुरावस्था चालली आहे आणि ती होऊ नये तर असं म्हणजे कोल्हापुरातले काही कलाकार असतील, मुंबईतले असतील किंवा जे जुने अजून आहेत त्यांनी खरी पावलं उचलायला पाहिजे किंवा आम्हाला सांगायला पाहिजे की अशा अशा प्रकारचं इथे ते असं होतं, हे तुम्ही करा, काहीतरी मिळून आपण ह्याच्यावर मार्ग काढू. तर आमचे राजकीय नेते म्हणा किंवा समाजसेवक जेवढे जे करणार आहेत या देशासाठी काहीतरी, तर एक नक्कीच त्या चित्रनगरीसाठी करा, जेणेकरून परत एकदा सुवर्ण काळ हा चालू होईल कोल्हापुरात आणि शूटिंग खूप जोरात चालू होईल. आणि खूप भाग्यवान नगरी आहे ॲक्च्युली कलाकारांसाठी. इथूनच खूप मोठे झाले कलाकार घडले, तर त्याला आता लक्ष द्या अशी मी विनंती करतो आणि खरंच डेव्हलप करा कोल्हापूर. चित्रपट म्हणजे ना हे कादंबरी आहे, कादंबरी जी आपण कधीही वाचू शकतो आणि पेपरासारखं नाही आहे. पेपर कसं आज वाचला सोडून दिलं, पण एक कादंबरी आहे ती आपण कधीही वाचू शकतो, असे या चित्रपट आहे.
ओके, ठीक आहे.